वाचा आले पाहिजे मला.
जमतं, मी नाही दिसलो तरी एवढं काही नाही त्याला. हां, चल.
जय श्रीराम.
रूप पाहता लोचणी सुख झाले हो साजनी.
तो पूर्ण घे, तुला दे पूर्ण. हां, जमतं.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. भूत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
हं, हं.
सानिका, रामकृष्ण हरी आवडले. Thank you. Ramakrishna Hari Sanika. जेवण झालं का सानिका तुझं?
जय श्रीराम.
रामकृष्ण हरी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. कोणत्या दिनाच्या?
कशाचं?
कशाच्या दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सानिका? काय मला आठवणीत नाही, सांग.
झालं माझं जेवण.
कृपया मला मदत करा. होय, करतो की मदत. वरून पाहतोय सानिका, उगं भांडणं होते म्हणून वरून पाहतोय. वरून पाहतो सानू, तुझ्या व्हिडिओला कमेंट टाकते का नाही बघ. आजच्या राहिल्या तर.
हळू एवढं काय जातं आहे. माझं तुला बसता येते मग तुला. हां.
रामकृष्ण हरी, सर्वांचे स्वागत आहे. खाली या, लाईव्हवरून खाली या आणि कमेंट करा, छान छान कमेंट करा. आपली सगळी यूट्यूब फॅमिलीला रामकृष्ण हरी. सर्वांना यूट्यूब फॅमिलीला रामकृष्ण हरी. सानिका म्हणते
चुकून झालं.
चुकून झालं. बरं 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 बरं, चुकून झालं का? अच्छा.
Thank you.
YouTube family कुटुंब श्री स्वामी समर्थ.
Ramakrishna Hari सर्वांना. YouTube family Shri Swami Samarth.
होय, आपली सर्व यूट्यूब फॅमिलीला सानिका म्हणते रामकृष्ण हरी आणि श्री स्वामी समर्थ.
प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो गजानना, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो. रामकृष्ण हरी सर्वांना. खाली या, छान छान कमेंट करा. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
गणपती बाप्पा मोरया म्हणते.
गणपती बाप्पा मोरया. होय, गणपती बाप्पा मोरया.
11 जण आले.
खाली या लाईव्ह वरून आणि कमेंट करा छान छान. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
लाईव्हला लाईक करा सर्वजण.
सीसीवर थांबलेले खाली या, कमेंट करा छान छान.
रामकृष्ण हरी सर्वांना. लाईव्हला लाईक करा.
सर्वांना रामकृष्ण हरी.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचे. रामकृष्ण हरी, जय श्रीराम.
योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी, योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी. पाहता पाहता मनान पुरे धनी, पाहता पाहता मनान पुरे धनी, देखिला देखिला मायम्या देवाचा देव, देखिला देखिला माये देवाचा देव.
रामकृष्ण हरी सर्वांना. लाईव्ह वरती सर्वांचे स्वागत आहे.
फिटला संदेह निमाले.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सानू म्हणती जय विठू माऊली. होय, जय विठू माऊली. लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. खाली या, कमेंट करा छान छान. का नवीन आहेत का बाबा? वरूनच बघायला तुम्ही सगळेजण. हनुमान दादा, बंडू भाऊ, विष्णू दादा, शुभांगी, कुमार दादा, संजय दादा नवीन आहेत का सगळेजण?
लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
का मी 8 दिवस झाला आले नाही समोर म्हणून वरूनच पाहताय?
सर्वांना रामकृष्ण हरी लाईव्ह वरती स्वागत आहे.
या ना खाली या, छान छान कमेंट करा. जेवण वगैरे झालं, 8 दिवस झालं बोलले नाही तुमच्याशी. आपली हरिपाठाचीच लाईव्ह चालू होती, म्हणजे टाइम बी भेटत नव्हता मला लाईव्ह घ्यायला, त्याच्यामुळे.
स्वागत आहे.
सर्वांचे स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांना रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. सर्वांना ओम नमः शिवाय.
लाईव्हला लाईक करा.
अनंत रूपे अनंत वेशी देखील म्या त्यासी. किरण दादा, किरण दादा आले. मी राहिलो ना. होय किरण दादा म्हणले की किरण दादा, किरण दादा <laughs> म्हणते मी राहिलो. किरण दादा, कुमार दादा, शुभांगी सगळेच असं म्हणलं की.
विष्णू दादा रामकृष्ण हरी.
विष्णू दादा म्हणले, विष्णू दादा रामकृष्ण हरी. किरण दादा तुम्हाला पण रामकृष्ण हरी. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. 8 दिवसाच्या नंतर लाईव्ह मध्ये. नाही रोज येतात तुम्ही पण मला बोलला नाहीत ना, त्याच्यामुळे रामकृष्ण हरी सर्वांना लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत आहे.
विष्णू दादाचे लाईव्हला स्वागत आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ सर्वांना. म्हणण्याची वाट बघू लागलात का?
विष्णू दादा रामकृष्ण हरी, स्वागत आहे तुमचं.
हा वरून बघू लागलात सगळे, मला माहिती वरून बघू लागलात. हा बोलायचं नाही मामीला. हनुमान दादा कुठे आहेत? हनुमान दादा आले नाहीत का? सानिका म्हणते खूप छान पाठ चालू होता तुमचा.
किरण दादा हसायले.
होय आमचा हरिपाठ खूप छान चालू होता. होय किरण दादा हसतायत. होय हसा हसा किरण दादा हसा. ओळख बुडवल्यासारखी झाली उग. ओळख बुडली ओळख. शुभांगी नाही आली आणखीन. किरण दादा शुभांगी काऊन आली नाही? विष्णू दादा म्हणतात रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी विष्णू दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
सर्वांचे लाईव्ह वरती स्वागत आहे.
जे जे आमच्या फक्त विष्णू दादाला आमच्या विष्णू दादाला आठवण झाली बाबा. विष्णू दादाने मगाशी फोन केलता, आज लाईव्ह घ्यायची का नाही आई म्हणून. हा किरण दादाला तर किरण दादांनी तर केला नाही किती दिवस झालं फोन बी.
मनोहर शिंदे,
म्हणले नाहीत लाईव्ह आज आता ह्याची घ्यायची का नाही किरण दादा.
मनोहर दादा लाईव्ह वरती स्वागत आहे. रामकृष्ण हरी.
आम्हाला आई साहेब तुमची खूप आठवण यायची रोज. होय बघा बरं, विष्णू दादाला तरी आठवण यायची.